श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान लघवी करण्यासाठी उठणाऱ्या सर्वांना हे रस्य धक्का देईल प्रिय भक्तांनो तुम्ही कधी लक्षात घेतली आहे का की तुम्ही पहाटे तीन ते पाचच्या दरम्यान का उठतात तुम्हालाही दररोज यावेळी उठल्यानंतर अस्वस्थ वाटते का किंवा तुम्हाला विनाकारण शौचालयात जावे लागते का तर आता सावधगिरी बाळगा कारण ही सामान्य घटना नाही ही विश्वासाची खून आहे जी शांत असतानाही तुमच्याशी बोलत आहे आणि आज पूज्य महाराजांनी उघड केलेले रहस्य तुमच्या पाठीला थंडी वाजेल शेवटी या अमृतवेळेत तुम्हाला काय जागे करत आहे कोणते देव तुम्हाला त्याची उपस्थिती जाणून देऊ इच्छितात हे येणाऱ्या काही चांगल्या बातमीचे लक्षणे आहेत की गंभीर इशारा एखादी उच्च शक्ती तुम्हाला बोलावत आहे की तुमच्या आयुष्यात असे काही वळण येणार आहे ज्याची ब्राह्मण सूचना देऊ इच्छिते हा योगायोग नाही हे चिन्ह देवी रहस्यमय आणि अत्यंत शक्तिशाली आहे आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हे ते मोठे रहस्य सांगणार आहोत जे जाणून घेतल्यावर तुम्ही तुमच्या आत्म्याला डोकावून शकाल आणि यावेळी तुमचा आत्मा कोणत्याही ऊर्जेशी जोडलेला आहे हे जाणून घ्याल श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत पहा ही माहिती खूप मौल्यवान आहे म्हणून अजिबात चुकू नका आणि व्हिडिओ इतर लोकांसोबत शेअर करा जेणेकरून इतर लोकांनाही त्याचा फायदा होईल आणि हो भक्तांनो आपल्या व्हिडिओला एक सुंदर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या आनंदी भक्ती या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि जेणेकरून तुम्हाला अशी माहिती लवकरात लवकर मिळेल आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहायला विसरू नका मित्रांनो पहा गोष्ट अशी आहे की आमचे काम सल्ला देणे आहे आम्ही फक्त सल्ला देऊ शकतो आता तुम्ही विश्वास ठेवा किंवा न ठेवा ती तुमची निवड आहे पण भक्तांनो मी एक गोष्ट नक्कीच सांगेन की जर तुम्ही त्यावर विश्वास ठेवला तर तुमची बोट नक्कीच पार पडेल हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यानंतर तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागणार नाही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ बाकी सर्व काही तुमची निवड आहे तुम्ही स्वतः खूप शहाणे आहात तर जास्त न बोलता आपण हा व्हिडिओ सुरू करूया भक्तांनो पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा काळ हा एक रहस्यमय काळ आहे पहा मित्रांनो पहाटे तीन ते पाच वाजेपर्यंतचा काळ हा सामान्य घड्याळाचा टीक टीक नाही हे असे क्षण आहेत जेव्हा संपूर्ण विश्वात कंपन सुरू होतात यावेळी विश्वातील सर्व देवदेवी भूत आत्मे आणि देवीशक्ती जागृत होतात आणि त्या सर्वांचे उद्दिष्ट आपल्याशी संवाद साधणे आहे आपल्याला संकेत देणे जेव्हा आपण जीवनात काही चुकीच्या मार्गावर चालायला लागतो जेव्हा आपली कृती दोषपूर्ण होऊ लागतात तेव्हा देव गप्प बसत नाहीत तो संकेत देतो की सावधगिरी बाळगा अजूनही वेळ आहे आणि वेळ गेलेली नाही जेव्हा आपण काही चांगले कर्म करतो जेव्हा आपले हृदय खरे असते तेव्हा देवता आनंदी होतात आपले कुटुंब देवता आपले पूजन आपल्याला सांगू इच्छितात की आपण योग्य मार्गावर आहोत आशीर्वाद तुमच्यासोबत आहे आणि या सर्व संकेतासाठी एक माध्यम तयार झाले आहे जेव्हा तुम्ही रात्री अचानक मागे हॉल जेव्हा तुम्ही दररोज रात्री तीन ते पाचच्या दरम्यान जागे होल तेव्हा समजून घ्या की एखादी शक्ती तुम्हाला जागे करत आहे जागे करत आहे चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ काही संदेश तुमची वाट पाहत आहे कधीकधी हा संकेत स्वप्न असतो कधीकधी एक विचित्र अस्वस्थ आणि कधी कधी अशी भावना जी शब्दात वर्णन करता येत नाही आता प्रश्न पडतो की हे संकेत कोणाचे आहेत देवाचे तुमच्या पूर्वजनाचे का इतर कोणत्याही अदृश्य शक्तीचे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुम्ही हे संकेत समजू शकता की तुम्ही त्याकडे दुर्लक्ष करत आहात कारण जर तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष केले तर तुमच्या जीवनात मार्ग बदलू शकणार इशारा तुम्ही गमवू शकतात पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे होणे हे भूताचे लक्षण आहे सावधगिरी बाळगा मित्रांनो जर तुम्ही पहाटे एक ते दोनच्या दरम्यान जागे झालात तर हा एक सा साधा योगायोग नाही तर एक इशारा आहे की अतिशय गंभीर इशारा आहे कारण ही वेळ भूत पिशांचा आणि नकारात्मक शक्ती जागे होतात यावेळी जेव्हा संपूर्ण जग गाठ झोपेत असते तेव्हा अंधाराच्या शक्ती पृथ्वी फिरतात आणि ज्या घरात ऊर्जा कुमकोत असते किंवा कर्मामध्ये काही दोष असतो अशा घरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात जर तुम्ही देखील या वेळेत वारंवार जागे होत असाल तर समजून घ्या की कोणीतरी भूत एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला हानी पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे किंवा तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे हे तुमच्या आयुष्यात एक मोठे संकट येण्याचे लक्षण आहे तुमच्या कुटुंबाला मुलांना किंवा संपत्तीला धोका असू शकतो तुमचे सर्व काम अचानक अडकू शकते आणि बिघडूही शकते आणि हे सर्व कारण म्हणजे एक शक्ती तुमच्या आयुष्यात हस्तक्षेप करू इच्छिते पण घाबरू नका मित्रांनो पण घाबरू नका तुम्ही प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो प्रत्येक अंधारामागे एक रक्षक असतो आणि यावेळी तुमचा रक्षक श्री हनुमानजी आहेत म्हणून जेव्हा जेव्हा तुम्ही रात्री एक ते दोनच्या दरम्यान यावेळी जागे व्हाल तेव्हा घाबरू नका डोळे बंद करा आणि मनात एकच मंत्र म्हणा ओम हनुमते नम काळजीपूर्वक ऐका आणि पुन्हा करा ओम हनुमते नम या मंत्राचा जप केल्याने तुम्हाला पाहणाऱ्या आणि तुमच्याकडं येऊ इच्छिणाऱ्या सर्व वाईट शक्ती लगेच पळून जातील हनुमानजींना त्यांच्या गाढवाने त्यांचे रक्षण करतील जे त्यांना खऱ्या मनाने हाक मारतील तर मित्रांनो जर तुम्हीही या अनुभवातून गेला असाल तर कमेंटमध्ये जय बजरंग बली लिहा आणि व्हिडिओ नक्कीच शेअर करा जेणेकरून इतर कोणीतरी स्वतःचे रक्षण करू शकेल भक्ती म्हणजे संरक्षण आणि नाव म्हणजे शक्ती ओम ह हनुमते नम पाटे दोन ते तीनच्या वाजेच्या दरम्यान झोपेतून उठणे पूर्वजनाच्या नाराजीचे लक्षण असू शकते आता पुढील गोष्ट काळजीपूर्वक आहे का, का। मित्रांनो कारण ही गोष्ट खूप खोल खूप गंभीर आणि खूप महत्वाची आहे जर तुम्ही पहाटे दोन ते तीन वाजेच्या दरम्यान जागे होत असाल तर हे सामान्य लक्षणं नाही हे तुमच्या पूर्वजनाचे दुःख आव्हान आहे हो मित्रांनो ही अशी वेळ आहे जेव्हा तुमच्या पूर्वजनाचे दरवाजे येऊन तुमच्याशी संवाद साधण्यासाठी उघडतात जर यावेळी तुमची झोप वारंवार खंडित होत असेल तर समजून घ्या की तुमचे पूर्वजन रागावले आहेत तुमच्यावरती हो कदाचित तुम्ही जाणून बुजून किंवा नकळत असे काही कृत्य केले असेल ज्यामुळे त्यांना वेदना झाल्या असतील ज्यामुळे त्यांचा आत्मा अस्वस्थ होतो आणि जेव्हा पूर्वजन अस्वस्थ होतात तेव्हा जीवनाची शांतीही राहून घेतली जाते मग तुम्ही कितीही धावपळ केली तर आनंद तुमच्याजवळ येत नाही कारण जेव्हा पितृदोष येतो तेव्हा केवळ संपत्तीचा जात नाही तर तुमचे शरीरही आजाराचे घर बनते कुटुंबात कलह वाढतो नातेसंबंध तुटू लागतात जणू काही घरावर काही अदृश्य ओझे पसरले आणि सर्व आनंद हळूहळू निघून जातो पण या चिन्हाकडे दुर्लक्ष करू नका कारण हे एक इशारा आणि तुमच्या पूर्वजनांना शांत करण्याची संधी देखील आहे तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रकाश भरण्यासाठी तर आत्ता प्रश्न असा आहे की यावर उपाय काय आहे काळजीपूर्वक आहे का जर तुम्हाला खरोखरच तुमच्या पूर्वजनाच्या आत्म्याला शांती द्यायची असेल तर काही खास कामे करायचे असतील तर क्रमांक एक दर गुरुवारी किंवा गरसबटा अमासाच्या दिवशी काळ्या कुत्र्याला भाकरी नक्की खाऊ घाला काळ्या कुत्र्याला नक्कीच भाकरी खाऊ घाला क्रमांक दोन माशासाठी पिठाचे गोळे बनवा माशांसाठी पिठाचे गोळे बनवा आणि ते पाण्यात टाका हे तुमच्या अज्ञात कर्माचे प्रायचित करेल क्रमांक तीन सर्वात शक्तिशाली उपाय गाईला चारा खायला द्या पूर्वजन गाईची सेवा करून आनंदी असतात त्यांच्या आत्म्याला आराम मिळतो हे छोटे उपाय तुमच्या आयुष्यातील मोठे संकट टाळू शकतात आणि त्याचवेळी जर राहू तुमच्या आयुष्यात जड असेल अडथळे सतत येत असतील तर हे उपाय शांत करतील तुमच्या पूर्वजनांनी हे आनंद मिळेल त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल आणि त्या बदल्यात तुमच्या आयुष्यात पुन्हा आनंद समृद्धी आणि संतुलन परत येईल पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत उठणे हे कुटुंब देवतांच्या नाराजीचे लक्षणे आहेत आता पुढची गोष्ट खूप काळजीपूर्वक ऐका कारण आता आपण त्या वेळेबद्दल बोलणार आहोत जो सर्वात रहस्यमय आणि सर्वात इशारा देणार आहे जर पहाटे तीन ते चार वाजेपर्यंत वारंवार जागे होत असाल तर आता तुम्हाला फक्त सतर्क राहावे लागणार नाही तर खूप सतर्क राहावे लागेल कारण हीच वेळ आहे जेव्हा तुमचे कुटुंब देवता तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहेत हो मित्रांनो तीच कुटुंब देवता जिच्या सावलीत तुमचा संपूर्ण वंश बलिदान दिला जातो तीच कुलदेवी जिच्या आशीर्वादाने तुमचे घर बसते तुमची सं सतत ती वाढते तुमचे आयुष्य पुढे जाते जेव्हा तीच शक्ती तुमच्यावर रागावते तेव्हा आयुष्यातील प्रत्येक गोष्ट एक एक करून तुटून लागते यावेळी जेव्हा जा तुम्ही जागे व्हाल तेव्हा हे लक्षण आहे की तुम्ही तुमच्या कुलदैवताला कुठेतरी विसरला आहात असे बरेच लोक आहेत जे कुलदैवतीची पूजा करत नाहीत किंवा त्याची आठवणही करत नाहीत ते कधीही त्यांच्या चित्रापुढे नतमस्तक होत नाहीत आणि नंतर न कळते स्वतःच्या मूळ स्त्रोतात रागवतात कुलदैवतला रागवल्यानंतर आयुष्यात काय घडू लागते घरात अनावश्यक भांडणे होतात कुटुंबात अशांतता पसरते मुलाचे आरोग्य पुन्हा पुन्हा बिघडते मुलीचे लग्न अडकते व्यवसायात सुद्धा टप्प होतो नोकऱ्या पुन्हा पुन्हा जातात आणि सर्वात धोकादायक गोष्ट म्हणजे एक विचित्र सावली प्रत्येक काम थांबव थांबवते हे सर्व संकेत आहेत की तुमचा कुलदैवत तुम्हाला काहीतरी सांगत आहे जर ते तुम्हाला रात्री तीन ते चारच्या दरम्यान जागे करीत असतील आणि नेहमी संपूर्ण विश्व शांत असेल तर आता तुम्ही काय करावे यावर उपाय काय आहे पहिला गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरात किंवा तुमच्या कुलदैवताच्या ठिकाणी धूप देवा आणि फुले अर्पण करा दुसरा जर तुम्हाला तुमचा कुलदैवता कोण आहे हे माहीत नसेल तर तुमच्या घरातील वडीलधाऱ्यांना विचारा आणि त्यांच्याकडून माहिती घ्या आणि भक्तीने त्यांचे स्मरण करायला सुरुवात करा तिसरा जर साप किंवा नागदेवता तुमचा कुलदैवत असेल तर नागपंचमीच्या दिवशी त्याची पूजा करा त्यांना दूध अर्पण करा मनापासून क्षमा मागा लक्षात ठेवा जेव्हा कुलदेवता प्रसन्न असते तेव्हा केवळ एक व्यक्तीची नव्हे तर संपूर्ण कुटुंबाची प्रगती होत असते पहाटे चार ते पाचच्या दरम्यान जागे होणे एक शुभ चिन्ह आहे आणि ब्राह्मण मुहूर्त आहे आणि आता मित्रांनो सर्वात शुभ चिन्हाबद्दल बोलूयात आता येणारी वेळ पहाटे चार ते पाच वाजेपर्यंत आहे जर तुम्ही यावेळी जागे झालात मग ते कोणतीही कारणाने असो लघवीच्या इच्छा असो अचानक झटका असो किंवा कोणत्याही कारणाशिवाय असो तर घाबरू नका असा आनंदी रहा कारण हे एक क्षण आहे की विश्वातील शक्ती आता तुमच्या बाजूने आहेत हा ब्राह्मण मुहूर्ताचा काळ आहे जेव्हा पृथ्वीवर सर्वात पवित्र ऊर्जा सक्रिय असते देवऋषी तपस्वी आणि साधक सर्वजण त्यांच्या साधनेसाठी हा काळ निवडतात आणि जर यावेळी तुमचे डोळे उघडत असतील तर असे समजा की देव स्वतः तुम्हाला जागे करत आहेत हा एक संकेत आहे की तुमचा चांगला काळ सुरू होणार आहे देव तुमच्या कर्मावर खूप खुश आहेत आणि आता तुमच्या प्रगतीचा मार्ग उघडणार आहे हा तो क्षण आहे जेव्हा देव स्वतः तुमच्याकडे येतो आणि शांतपणे म्हणतो मी तुमच्यासोबत आहे म्हणून या क्षणात घाबरू नका त्याऐवजी डोळे बंद करा आणि देवाचे देव महादेव स्मरण करा हळूहळू मंत्राचा जप करा ओम नम शिवाय प्रत्येक जपाने तुम्हाला तुमच्या आत एक ऊर्जा उतरता उतरताना दिसेल एक शांती एक दिव्यता जर तुम्ही हे समजून घेतले तर हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा संकेत बनू शकतो कारण यावेळी जागे होणे ही नशिबाची गोष्ट नाही तर मागील जन्माच्या चांगल्या कर्माचे परिणाम आहेत तर मित्रांनो जर तुम्ही पहाटे चार ते पाचच्या दरम्यान जागे झालात तरी तो योगायोग मानू नका हा तुमच्या दिव्य भागात भाग्याचा पहिला दरवाजा आहे प्रत्येक वेळी तुम्ही जागे होतात ओम नम शिवाय मंत्राचा किमान अकरा वेळा जप करा नंतर पुन्हा शांतपणे झोपा तुम्हाला दिसेल की तुम्ही वर्षानुवर्षे ज्याची वाट पाहत होता ती सर्व लवकरच तुमच्या आयुष्यात येणार आहे जर तुम्हीही असे काही अनुभवले असेल तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा आणि हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनासोबत नक्कीच शेअर करा कारण हे चिन्ह हा क्षण ही संधी प्रत्येकाच्या नशिबात नसते आता आपण आणखीन एका अद्भुत रहस्याकडे वळूयात मित्रांनो स्वप्ने हो तीच स्वप्ने जेथे देव आपल्याशी शांतपणे बोलतो बऱ्याच वेळा जेव्हा आपण जागरूक ज, ज, जगात चिन्हे समजू शकत नाही तेव्हा देव विश्व आपले पूर्वजन किंवा अदृश्य शक्ती स्वप्नाद्वारे आपल्याशी संवाद साधतात साधत असतात साध, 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 साध। पण प्रश्न असा आहे की तुम्ही या चिन्हे ओळखतात का असे आहे की काही इशारा वारंवार मिळत आहे पण तुम्ही ते फक्त एक स्वप्न समजून विसरतात तर मित्रांनो आज मी तुम्हाला तीन सर्व शक्तिशाली स्वप्नाची चिन्हे सांगेन जर तुम्ही ते समजून घेतली तर तुम्ही मोठी आपली टाळू शकतात किंवा मोठे भाग्य मिळू शकतात स्वप्नात साप दिसला तर जर तुम्हाला स्वप्नात साप दिसत असेल तर ते चांगले लक्षणं नाही हे लक्षणं आहे की तुमच्या भोवती नकारात्मक ऊर्जा किंवा लपलेले शत्रू सक्रिय होत आहेत हे एक इशारा आहे की काही मोठे संकट फसवणूक किंवा संकट तुमच्या आयुष्याकडे सरकत आहे काय करावे ताबडतोब जवळचा नागदेवता किंवा नाग देवता, देवता मंदिरात जा तेथे नारळ अर्पण करा थोडे दूध अर्पण करा आणि भक्तीची माफी मागा या सोप्याच उपायाने नकारात्मक ऊर्जा थांबेल आणि नागदेवता कृपेने तुम्ही सुरक्षित रहाल राहाल चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जर तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या आनंदी स्वामी भक्ती या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा पुन्हा भेटूया नवीन विचारासह तोपर्यंत धन्यवाद